सुनसगाव ते नशिराबाद वाघूर नदीच्या पुलावर कठडे बसविण्याची मागणी. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव, नशिराबाद या गावांना जोडणाऱ्या वाघूर नदीच्या पुलावर असलेले कठडे ठिकठिकाणी तुटलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्रीच्या वेळी पुलाचा अंदाज न आल्याने अपघात होऊ शकता. संबंधित विभागातर्फे या पुलावर कठडे लवकरात लवकर बसविण्यात यावेत अशी मागणी सुनसगावच्या सरपंच काजल कोळी व उपसरपंच एकनाथ सपकाळे तसेच ग्रामस्थांनी केली आहे. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, सुनसगाव.
मी सुनसगाव सरपंच काजल भोजराज कोळी. सुनसगाव वाघूर नदीच्या पुलावरील कठडे तुटलेले आहे, ते लवकरात लवकर बसवण्यात यावे अशी मागणी करीत आहे.